मतदार याद्यांमधून नाव वगळणे किंवा समाविष्ट करणे याबाबतचा अधिकार केवळ निवडणूक आयोगाकडेच असून आधार कार्ड किंवा मतदार ओळखपत्र हे नागरिकत्व सिद्ध करण्यासाठी वैध पुरावे मान्य होणार नाहीत, असा महत्त्वाचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. या निर्णयामुळे मतदार याद्यांमध्ये नोंद असली तरीही ती व्यक्ती भारताची नागरिक आहेच असे समजले जाणार नाही. त्याचप्रमाणे नाव वगळण्यासाठी किंवा समाविष्ट करण्यासाठी केवळ या कागदपत्रांच्या आधारे कारवाई होणार नाही. दोन व्यक्तींची नावे मतदार याद्यांमधून वगळण्यात आलेली होती. या दोघांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. त्यांनी असा युक्तिवाद केला की त्यांच्या नावाची मतदार यादीत नोंद आहे, आधार कार्ड आणि इतर ओळखपत्रे देखील आहेत, त्यामुळे त्यांचे भारतीय नागरिकत्व स्पष्ट होते. तथापि निवडणूक आयोगाच्या वकिलांनी या दाव्याला विरोध केला. त्यांनी सांगितले की मतदार यादीतील नोंद किंवा आधार कार्ड नागरिकत्व सिद्ध करण्यासाठी पुरेसे नाही, त्यासाठी स्वतंत्रपणे नागरिकत्वाचा पुरावा आवश्यक आहे. मुंबईत केवळ आधार कार्ड असून देखील काही लोकांना भारतीय नागरिक मानण्यात आलेले नाही, कारण आधार मिळवण्यासाठी नागरिकत्व सिद्ध करणे अनिवार्य आहे. त्यामुळे तो केवळ ओळख व पत्त्याचा पुरावा ठरतो, नागरिकत्वाचा नाही. या निर्णयामुळे अनेकांना आपल्या नागरिकत्वासाठी स्वतंत्र दस्तऐवज दाखवावे लागतील. नागरिकत्वाचा पुरावा देण्यासाठी जन्म प्रमाणपत्र, पालकांचे नागरिकत्व दस्तावेज, पासपोर्ट, शालेय दाखले किंवा शासनाने मान्य केलेली इतर वैध कागदपत्रे आवश्यक आहेत. आधार किंवा मतदार ओळखपत्र एकटे पुरेसे नाहीत. हा निर्णय निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकता आणण्यासाठी आणि नागरिकत्वाशी संबंधित वाद टाळण्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. मात्र यामुळे अनेकांना आपले नागरिकत्व सिद्ध करण्यासाठी अतिरिक्त कागदपत्रांची गरज भासणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha news TV आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.